कोल्हापुरातील टाकाळा इथल्या महापालिकेच्या जलतरण तलावाची गेल्या 5 ते 6 वर्षांपासून मोठी दुरावस्था झाली आहे. महापालिकेचं या तलावाकडे दुर्लक्ष झाल्यानं या तलावाची अवस्था दयनीय झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध यूट्यूबर आणि समाजसेवक कृष्णराज mahadik यांनी Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्यासह आज तलावाची पाहणी केली. या तलावाची दुरुस्ती करून त्याला पुनर्वैभव मिळवून देऊ आणि या तलावामध्ये भविष्यात राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा भरवणार असल्याचा मानस यावेळी कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील टाकाळा इथल्या महापालिकेच्या जलतरण तलावाची देखभाल काही वर्षांपूर्वी mahadik कुटुंबियांकडे होती. त्यावेळी तलावाची नियमित देखभाल दुरुस्ती होत होती. तसंच जलतरणाबरोबरच इतरही क्रीडा प्रकाराचं प्रशिक्षण दिलं जात होतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून हा तलाव बंद अवस्थेत आहे. त्याकडे महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यानं या तलावाची अवस्था बकाल बनली आहे. जलतरण तलावासह परिसरात अस्वच्छता, मोडकळीला आलेली साधनं आणि दुर्गंधी यामुळं हा परिसर विद्रूप झालाय. दरम्यान या तलावाच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर झालाय. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध यूट्यूबर आणि समाजसेवक कृष्णराज mahadik आणि Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी आज या तलावाची पाहणी केली. तलावाचा मोडकळीला आलेला परिसर आणि साधनं पाहून mahadik यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या तलावासाठी मंजूर झालेल्या निधीतून तलावाला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असून तलावाचं रूप पालटलं जाईल. या ठिकाणी जलतरणासह विविध क्रीडा प्रकारांचं प्रशिक्षण आणि सराव पुन्हा सुरू होईल. तसंच भविष्यात या ठिकाणी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धाही खेळवल्या जातील, असा मानस कृष्णराज mahadik यांनी यावेळी व्यक्त केला.